जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा कान्होली येथे बाल आनंद मेळावा उत्साहात साजरा. दिनांक 15 मार्च 2025. आज आनंददायी शनिवार उपक्रम अंतर्गत जागतिक ग्राहक दिनानिमित्त जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा कान्होली येथे बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटक दर्यापूर केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री अनिल धांडे सर प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सूरज वानखडे आणि उपाध्यक्षा राजश्रीताई तेलगोटे, सदस्य आणि मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होते. बाल आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने आणि पालकांच्या सहकार्याने इडली सांबार, साबुदाणा उसळ, वडे आलू, पोंगा, भेळ नूडल्स, बसंती श्रीखंड, झुणका भाकर, आप्पे, ब्रेड पकोडा, पुरी भाजी, गाजर हलवा, मेंदूवडा, भजे, आलूपुरी, गुलाबजाम, शिरा, बोर, साबुदाणा वडा, सरबत, ज्यूस इत्यादी पदार्थ मेन्यू तयार करून आणले होते. मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. या मेळाव्यातून विद्यार्थ्यांनी गणितीय क्रिया सहज समजल्या. बेरीज वजाबाकी यासारखे संबोध स्पष्ट केले. पदार्थ तयार करण्याचा कार्यक्रम त्यांच्या लक्षात आला. विविध नवनिर्माण पदार्थ आपण तयार करू शकतो हा आत्मविश्वास निर्माण झाला. कमी पैशामध्ये आपण रोजगार निर्माण करू शकतो आणि अधिक भांडवल उभे करू शकतो हे समजले. या स्पर्धेच्या जगामध्ये कुठल्या पदार्थाला मागणी आहे हे कळले. एकंदरीत शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान प्राप्त होण्यास मदत झाली. या उपक्रमासंबंधी श्री अनिल धांडे सर, केंद्रप्रमुख यांनी सहभागी सर्व विद्यार्थी आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या पालकवर्गाचे कौतुक केले. कुमारी मोहिते मॅडम, मुख्याध्यापिका यांनी महिलांनी केलेल्या सहकार्याबद्दल अभिनंदन केले. श्री किशोर बुरघाटे सर, सहाय्यक शिक्षक यांनी गावातील नागरिकांनी या कार्यक्रमात सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आभार व्यक्त केले. AR न्यूजकरिता मुख्य संपादक आशिष तेलगोटे.
वा, बढिया. हे बघा, झुणका भाकर, शिरा, भाकर, शेंगदाणा चटणी, मिरचीचा ठेचा, आलू भजे, बढिया. हा, इथं काय आहे? इडली 10 रुपये प्लेट. अच्छा.
गाजरचा हलवा, ये मॅगी, बहुत बढ़िया. हा, कच्चा चिवडा, भेळ.
कुठे आहे ना?
याच्यात काय आहे?
पुरी भाजी.
पुरी भाजी. हा, चला.